माय महानगरसोबत आता चर्चा करण्यासाठी आमदार गोपीचंद पडळकर आहेत. सर, ज्या पद्धतीनं मराठा समाजाची मागणी होती की आम्हाला वेगळं आरक्षण द्या आणि त्यानुसार दहा टक्के आरक्षण दिलं आहे, मात्र त्यानंतर जे काही घडलेलं आहे, गो आपल्या उपमुख्यमंत्र्यांबद्दल जे बोलण्यात आलं, त्यानंतर बारामतीतून आज एक व्हिडिओ समोर आला आहे, या सगळ्या जे भानगडी आहेत, या सगळ्या गोष्टी आहेत, यामागं कोण वाटतंय?
बघा, पवार हे राजकारणातून सत्तेपासून जेव्हा दूर जातात तेव्हा त्यांचं नेहमीचं धोरण आहे की काहीतरी गोंधळ निर्माण करा, सामाजिक तेढ निर्माण करा, जाती जातीमध्ये भांडणं लावा, दंगली घडवून आणा. हा त्यांचा पूर्व इतिहास आहे. मागंही दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसच्या काळामध्ये त्यांनी अशा गोष्टीमध्ये लक्ष घातलं. आत्तासुद्धा सरकार गेल्याच्या नंतर ते ह्याच कामात आहेत. त्यामुळं गावगाड्यातल्या सामान्य पोराला जरी विचारलं की ह्या सगळ्या प्रक्रियेच्या पाठीमागं कोण आहे, तर सहज शरद पवारांचं नाव घेतलं जातं आहे आणि त्याच्या आता पुरावे पण सगळे पुढे यायला लागले. राजेश टोपेंचं नाव त्या आरोपातला जो आरोपी आहे, तीनशे सातचा गुन्हा अंतरवाली सराटीत दगडफेकीचा ज्याच्यावरती आहे, तो बाबूराव वाळेकरांची बी प्रेस बघितली, तुम्ही बघितली असेल. तो काय म्हणतोय की आम्ही हे दगडं टाकली, हे सगळं प्लॅनिंग केलं, हे राजेश टोपे आणि रोहित पवारच्या सांगण्यावरून केलं, ते त्या बैठकीला होते, अमुक अमुक याच्या घरामध्ये बैठक झाली, ते सांगितलं. मग सरकारकडे आमची मागणी अशी होती की तुम्ही जर तो आरोपी सांगतोय त्या गुन्ह्यातला की आम्हाला हे प्लॅन करायला यांनी यांनी लावलंय, तर त्यांना तुम्ही या तीनशे सातच्या गुन्ह्यात घ्या, अशी आमची मागणी सरकारकडे आहे. आणि त्यामुळे आता काही लपून राहिलेलं नाही. या सगळ्या आंदोलनाच्या पाठीमागं कोण आहे ह्याचा चेहरा तर पूर्णपणे उघडा झाला आहे. आता एस आय टीमधून त्याचा पूर्णपणे पर्दाफाश होईल आणि राज्याच्या समोर त्या सगळ्या गोष्टी येतील.
यासोबतच सर, तुम्ही ज्या पद्धतीनं काल सभागृहामध्ये काही मागण्या केलेल्या होत्या की कर्नाटक, तेलंगणा, छत्तीसगड या सीमा भागातल्या शिक्षणासाठी वेगळी तरतूद करण्यात यावी, तिथे परराज्यातून शिक्षा शिकायला जातात,
नाही नाही बघा, तो विषय असा आहे की आपला सीमावर्ती जो भाग आहे, कर्नाटकातले विद्यार्थी असतील, कर्नाटक आणि महाराष्ट्र बॉर्डर, आता आमचा जत तालुका आहे, इकडं कोल्हापूर जिल्ह्याचा भाग तो कर्नाटकशी रिलेटेड आहे, तिकडं नांदेड आहे, लातूर आहे, तर नातेवाईक महाराष्ट्रातले आणि कर्नाटकातले एकमेकाचे नातेवाईक आहेत ना. आजोळ तिकडं आहे कर्नाटकात, मुलगी इकडं दिलेली आहे. पहिली ते दहावीपर्यंत शिक्षण ते महाराष्ट्रात घेतात, परत अकरा बारावीला आजोळाकडे जातात, बाबा तिकडं शिक्षण घेऊ. पण बारावी नंतर जेव्हा उच्च शिक्षणासाठी महाराष्ट्रामध्ये त्यांनी अर्ज केला जातो तेव्हा त्यांना एन आर आयमध्ये ते कन्वर्ट होतात, म्हणजे त्यांना लाखो रुपयाची फी भरावी लागते. आणि म्हणून उच्चतंत्र शिक्षण मंत्री माननीय चंद्रकांत दादांच्या मी ही गोष्ट निदर्शनास आणून दिली. नागपूरला बाजूला मध्य प्रदेश आहे, तिकडं छत्तीसगड आहे, इकडं तेलंगणा आहे, ह्या बॉर्डरवरती जी महाराष्ट्रातली मुलं आहेत ज्यांचे नातेवाईक त्या राज्यामध्ये आहेत आणि पहिली ते दहावीचं शिक्षण महाराष्ट्रामध्ये घेतात, अकरा बारावीचं शिक्षण त्या राज्यामध्ये घेतात, परत जेव्हा उच्च शिक्षणासाठी महाराष्ट्रात येतात तेव्हा त्यांना एन आर आयमध्ये कन्वर्ट होऊ नये अशा पद्धतीची विनंती मी केली आणि त्यांनी मान्य केलं आहे. मी भेटलो चंद्रकांत दादांना, मी त्यांचं विशेष अभिनंदन करतो की हा फार इंटरेस्टेड विषय आहे, म्हटलं की मी या चार दिवसामध्ये याच्यावरती बैठक लावतो, तर आम्ही तो विषय मार्गी लावू.
यासोबतच फिरस्ती समाज जो असतो म्हणजे मातंग असेल, होलार असेल, यांच्यासाठी देखील तुम्ही मागणी केली. ह्या हा जो उपेक्षित समाज आहे याबद्दल तुम्ही सभागृहामध्ये विचारतायत.
हे बघा, यामध्ये दोन विषय आहेत. फिरस्ती लोक जी आहेत म्हणजे भिक्षुकरी समाज, म्हणजे समजा बहुरूपी आहे, वासुदेव आहे, आराधी आहे, पिंगळ जोशी आहे, कुडमुड्या जोशी आहे, कडक लक्ष्मीवाले आहेत, मर्यायचे गाडेवाले आहेत, अशी जी लोकं आहेत की जे ज्यांचा परंपरागत भिक्षा मागितल्याशिवाय त्यांचं घर चालत नाही आणि त्यांना सरकारकडून कधी काही मिळालं पण नाही, त्यांना एका ठिकाणी राहायला जागा नाही, घर नाही, रेशन कार्ड नाही. तर अशा घटकाचा विचार करून राज्य सरकारनं काहीतरी योजना आणली पाहिजे की जी योजना त्यांना काहीतरी पायाभूत सुविधा देईल, त्यांना स्थिरता देईल आणि त्यांच्या जीवनामध्ये काहीतरी परिवर्तन होईल, अशा पद्धतीची योजना राज्य सरकारनं करावी अशी मागणी मी राज्य सरकारनं केली. दुसरा विषय जो होलार समाजाचा आहे, होलार समाज हा एस सीमधला एक समाज आहे, परंतु त्यांच्या नोंदी चुकीच्या लागलेत. त्यांच्या जन्माच्या दाखल्यावरती किंवा शाळेच्या शाळा सोडल्याच्या दाखल्यावरती त्यांच्या काय नोंदी आहेत, होलार आहे, होलियार आहे, मातंग आहे, काही ठिकाणी धनगर समाजाच्या, म्हणजे एकाच एक भाऊ होलार, एक भाग मातंग, तर ह्या दुरुस्ती झाली पाहिजे. फार लोकांना खूप याचा त्रास होतो आणि म्हणून ती मागणी मी राज्य सरकारकडं केली की याच्या बाबतीमध्ये एक बैठक घेऊन योग्य तो निर्णय करावा आणि त्या नोंदी चुकल्या त्या दुरुस्त करून द्याव्यात.
आपण इथं शाहू महाराजांच्या पुतळ्याच्या पार्श्वभूमीवर उभे आहोत आणि शाहू महाराजांचं आरक्षण दिलं होतं मराठा समाजाला, त्याच्यानंतर आता मुख्यमंत्र्यांनी आरक्षण दिलं आहे दहा टक्क्यांचं. मात्र या दहा टक्क्यांचं आरक्षण देताना जेव्हा माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आरक्षण दिलं होतं दोन हजार अठरामध्ये, तेव्हा मराठा समाजाची लोकसंख्या ही तीस टक्के दाखवलेली होती त्या आयोगामध्ये आणि आताचं जो आरक्षण आहे त्याच्यामध्ये अठ्ठावीस टक्के मराठा समाजाची लोकसंख्या दाखवली, हे दोन टक्के कमी झालेलं आहे. तर याच्यामुळं जेव्हा कोर्टामध्ये याला आव्हान दिलं जाईल ते साहजिकच कोणीतरी काही करेल त्याला, तेव्हा हे टिकेल का हे आरक्षण?
नाही नाही बघा, सुप्रीम कोर्टानं मराठा समाजाला जे एस ई बी सीचं वेगळं आरक्षण दिलं होतं ते आरक्षण रद्द करताना काही टिप्पणी केल्या होत्या, काही चुका काढल्या होत्या राज्य सरकारच्या. तर राज्य सरकारनं व्यवस्थितपणे अभ्यास करून त्या पूर्णपणे चुकांची दुरुस्ती हे आता अहवालामध्ये केलेले आहेत. म्हणजे त्यांनी ज्या चुका काढल्या त्याच्यावरती मागासवर्ग आयोगाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील मराठा समाजाचा हा सर्वे केला आणि त्यामध्ये त्यांचं मागासले पण सिद्ध केलेलं आहे. त्यामुळं निश्चितपणे हे आरक्षण कोर्टामध्ये सुद्धा टिकेल.
एक वेगळा प्रश्न, तुम्ही वंचितकडून लोकसभेची जागा लढवलेली होती, आता पुन्हा एकदा लोकसभा निवडणुका येतात, तर महायुतीमधून तुम्ही लोकसभेचे उमेदवार असू शकता?
नाही नाही, मी आता इथंच बरं आहे महाराष्ट्रात.
हे होते गोपीचंद पडळकर. त्यांनी सांगितलंय की ज्या ज्या प पद्धतीनं छोट्या छोट्या जात समूह आहेत त्यांना वेगवेगळ्या पद्धतीच्या सोयी सवलती मिळणं गरजेचं आहे. या सविस्तर माहितीसाठी मी उन्मेष खंडाळे, माय महानगर लाईव्ह.